With you, I can't be sad with you. Just take my hand and fly up through the
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर हा पार्ट 2 आहे आणि आम्ही मस्त स्नोमध्ये खेळणार आहोत आणि मी मस्त साडीमध्ये आहे आणि मस्त एन्जॉय करणार आहे, मस्त फिल्मी स्टाईल. तर आपल्याला प्रत्येकाची इच्छा असते आणि प्रत्येकाचं स्वप्न असतं ना का स्नोमध्ये मस्त साडी नेसून मस्त एन्जॉय करायचं. तर अगदी तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, तर मी सुद्धा तशीच करणार आहे आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ सुद्धा नक्की आवडणार. आणि आम्ही सगळे ऑलरेडी ना रेडी झालेलो आहोत, पण आता आपल्याला स्नोमध्ये जायचं आहे वरती.
वरती जायचंय परत.
हो, पण मी खाली शूज घातले कारण की स्नोमध्ये जाणार मग सँडल वगैरे मग खूपच थंडी वाजणार. तर असं आहे आजचा लुक. <laughs> चला आता मग जायचं.
चला, येस.
चला मी ना वरती जाय पण जॅकेट घालते. चला.
इकडे आहेत परी बेला.
तर खरोखर स्नोमध्ये साडीचा एक्सपिरियन्स खरंच वेगळा आहे. एवढे स्टेप्स चढायचे, एवढं चालायचं आणि एवढी थंडी आणि आजूबाजूला धुकं तुम्हाला दिसत असेल आणि त्याच्यामध्ये खाली शूज, परी बेलाला बघते, पण काय करणार, आवड आहे तर मग या गोष्टी कराव्याच लागतात, बरोबर आहे का नाही?
येस, परी बेला किती मस्ती करतात.
हो ना, खूप मस्त चालू आहे त्यांची.
आता स्नो मध्ये खेळायचं ना आपल्याला,
हो
तेव्हा आता दोघी.
हा ना, आमच्यापेक्षा जास्त त्या दोघी एन्जॉय करताय खरं म्हणजे. तर स्टार्टिंगलाच बेला पडली स्नो मध्ये.
तर आपण थोडं वर जाणार आहोत आणि वर पूर्ण स्नो आहे
हो हो, हे बघा किती गर्दी आहे बघा,
आणि खाली बघा काहीच दिसत नाहीये.
काहीच दिसत नाही कारण की वेदरच खराब आहे ना.
हो, किती तीन तीन चालतंय.
हो ना,
आऊ!
इथे बर्फ आहे, बर्फाचं पाणी चालू आहे का काय या वरती? ते का समोर आहे बघ समोर.
हो,
अरे वा, छान आहे ते.
तर तिथे स्नो स्नो उडवतात, तिथे घेऊन तुम्ही फोटोज काढू शकता.
हो ना,
तर इथे आहे आणि बेला बघा,
हो. आणि हा जो पाईप आहे ना, या पाईप मध्ये ना थोडा स्नो आहे आणि थोडं पाणी पण आहे ना. आणि बघा आता ऊन आलं.
बेला मारतोय.
हे बघा एकमेकांना, हा का हा का, हे बघा,
बेला कम दिसताय, बेला कम दिसताय.
हे परी इथे इथे, हे बघा इथे बर्फाचा पाऊस येते बघा. हा ना, हा, अरे अरे चल परी. बेला ग्लोव्ह नाही काढायचे. आणि माझे हात इतके गारटलेले आहे आणि इतकं छान वाटते. आणि पूर्ण लोकांमध्ये मी एकटीच साडीमध्ये आणि भरपूर आणि फोटोज काढते, रील शूट करत आहोत आणि चांगलं वाटतं, एकदम मस्त वाटतंय ना.
यस, सगळे जण बघताय त्याच्याकडे.
असं वाटतं आपण पिक्चर मध्ये बघत होतो ना, तर तसंच वाटतंय मला एकदम.
बेला काढलं तू? ओके.
आणि भरपूर लोक फोटोज काढतात, इतके सुंदर फोटो आहे ना, आम्ही भरपूर फोटो काढले.
हो, आणि हे वरपर्यंत आहे.
हो, आपल्या वरती जायचंय का खाली जायचं माहित नाही.
आपण इथेच घेऊया.
हो.
तर इथे डान्स व्हिडिओचं शूट चालू होतं आणि भरपूर जण विचारत होते का शूट कोणी केलं, तर आम्ही दोघांनी शूट केलं होतं ट्रायपॉड सेट करून.
परी
आणि परिबेला आमच्या जवळच होते आणि खूप एफर्ट्स लागले हे गाणं शूट करायला आणि त्यामध्ये ना एवढी थंडी वाजत होती.
बोल.
आणि आता एकदम धुकं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता चारी बाजूला लोकांचे चेहरे सुद्धा दिसत नाहीये, इतकं धुकं झालंय ना.
यस,
आजचं तुम्हाला सांगितलंच मी, वेदर खराब असल्यामुळे काय झालं, काहीच दिसत नाही. आणि काही आहे ना पार्क्स पण होते तर ते पण ओपन नाही ठेवले त्यांनी, कारण की मग वेदर खराब आहे त्यामुळे. आणि बघा,
पण परी बेला इतके छान एन्जॉय करतायत ना
हे बघा दोघी मस्त एन्जॉय करताय. आणि इथं मस्त आम्ही ट्रायपॉड सेट केलेला आहे. हो
लोक, का वरतून जे स्लेजिंग करतायत.
हो, हे बघा वरतून मस्त स्लाइड सारखं खेळताय बघा वरती.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray As you fade away. As you fade away.
Yeah, I'm about to fade away. 'Cause every time I wake up I feel like it's Monday. Something's going wrong with all the chemicals up in my brain. All of a sudden I don't look at anything the same way. Gotta build up of my thoughts sitting in an ashtray. I'm sorry that I'm so inconvenient, okay. Just let me be me and I'll stay out of your way. I can see the way you look at me, I'm such a disgrace. I never really asked to be brought into this place. You wanna love me? Well then baby I have a taste. All the highs and the lows, no you'll never be the same. I don't really wanna hurt you, but I can't control the pain. If you're sticking by my side, maybe we could be okay. Okay, okay, maybe you could be the change I need today. I promise that I've never felt this way. I really hope that you will choose to stay through all the pain.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never.
तर समोर बघा स्नो क्लीन करायला आलेला आहे आणि आम्ही खेळत होतो मस्त. तर ते म्हणे क्लोज झालेलं आहे आता, तर मग आता बंद आहे तर तुम्हाला जावं लागेल.
येस,
तर म्हटलं चला आता जावं लागेल, काय ऑप्शन नाहीये बघा.
चला,
हे बघा सगळे लोक चाललेत.
सगळ्यांना वाईट वाटतंय.
हो ना, आणि बेलाला उचलून घ्यावं लागतंय. तर या ब्रिजवर शाहरुख खान आणि काजलचा कुठे फोटो म्हणून सांगतील आता.
पुढेच आहे DDLJ चा फोटो आहे आणि आपण आता 10,000 फीट वरती आहोत.
हो ना? हो हो, हे बघा समोर लिहिलेलं.
हे बघा, आणि सगळ्यात टॉप वरती आहोत आपण आता.
हो, खालून बघा असं दिसतंय.
Yes, top. आणि तुम्हाला व्ह्यू बघायचा असेल तर तुम्ही थोडा वेळ इथे बसू पण शकता.
हो, मस्त व्ह्यू एन्जॉय करू शकताय बघा.
आणि हा आहे फोटो.
फोटो हे बघा, हा आहे शाहरुख खान आणि काजलचा फोटो. हे बघा, आता छान फोटोशूट झालेला आहे. आणि आमची बेला बघा कसं गोंडस बाळ बसलंय ग, माझे क्युटी बाय ग. आणि माझी इथं परी आहे ग, माझी लाडाची परी.
परीच्या पायामध्ये ना,
हो ना, स्नो गेला ना तर त्यामुळे इतकं गार लागतं तिला ना.
आणि इथे खूप छान लोक फोटो शूट करतात.
सगळे फोटोशूट करतायत. आणि इथून पण तुम्ही बघू शकता तिकडनं.
हो, आपण जाऊ तिथे जर काही दिसतं का आपलं बघा.
हो हो, चला चला चला, जायचं तिकडे.
येस, पूर्ण फॉगी आहे त्यामुळे वाटत नाही काय दिसेल.
काय दिसतंय?
हा, काहीच दिसत नाही. तर आता आपण फिफ्थ फ्लोअरला आहोत आणि आतमध्ये आता जायचं आहे आणि भरपूर शॉप्स आहे आणि हे पूर्ण फिफ्थ फ्लोअरपर्यंत आहे. 5, 4, 3, 2, 1 आणि थर्ड फ्लोअरवर आहे ना वेगवेगळे रेस्टॉरंट आहे. फोर्थ फ्लोअरला फोटोशूटचं आहे आणि काही शॉप्स आहेत तिथे सोविनियर्स वगैरे मिळतं. तर चला मग स्नोचं पूर्ण आहे ना, स्नोच्या ठिकाणी जे लोक होते ते पूर्ण लोक गेलेले आहेत आणि पूर्ण रिकामं झालेलं आहे.
आपण तेही बघ.
आणि आता आपण शॉप्स बघूया वेगवेगळे. चला. आणि तुम्हाला हां फोटोची आवड असेल तुम्हाला तर तुम्ही असं फोटो घेऊ शकता, है ना?
सांगतो. येस, आणि इथून तुम्ही शूज, हे कपडे रेंटवर घेऊ शकता फोटोज काढण्यासाठी.
हां, हो ना, छान आहे ना?
तर इथे बघा, वेगवेगळे कपडे आहेत, तुम्ही ते बघू शकता.
हो. आणि त्या रेंटवर मिळतात ना ते?
हो, हे सर्व रेंटवर मिळतात. ते कपडे घालून तुम्ही असे छान फोटोज काढू शकता. इथे बघा, कोणाचा फोटो आहे?
रणवीर सिंगचं आहे.
रणवीर सिंगचा.
हो. चला. आणि हा थर्ड फ्लोअर आहे आणि इथे छोटंसं असं कॅफे टाईप आहे आणि इथे पण तसंच आहे. इथे चॉकलेटचं शॉप आहे बघा, इथे वेगवेगळे चॉकलेट्स तुम्ही घेऊ शकता.
आमची हेल्पर झाली आज, ती आमचा ट्रायपॉड कॅरी करते.
हो ना. आता सेकंड फ्लोअरला जायचं बरं.
सेकंड, येस, सेकंड फ्लोअरला पण काय रेस्टॉरंट्स आहेत.
सेकंड हो. सोविनियर्सचं शॉप आहे ना फर्स्ट फ्लोअरला आहे. सेकंड फ्लोअरला काहीच नव्हतं, एकच छोटंसं कॅफे होतं. हे बघा, इथे बघा, इथे पण आहे शॉप. I think बंद झालं का हे?
येस, everything is closed.
येस, बंद झालं. Yes, ते इथून एक्झिट आहे ना?
Yes, weather खराब झाल्यामुळे ते लवकर बंद करतायत.
हो
तर आता आपण आपल्या कारचा वेट करतोय. तुम्ही बघा, ऑलरेडी किती गर्दी झालेली आहे.
हो ना.
तर बघा,
आणि इथे जे काम करणारे लोक होते ना ते पण इतके पटापट सगळे शॉप्स बंद करून ना निघताय घरी जायला वाटतं. तर इथे 5 वाजता सगळं बंद होतं.
हो,
आम्हाला वाटलं वेदर खराब आहे म्हणून बंद होतंय का नाही, पण तसं नाही. 5 वाजता बंद म्हणजे 5 वाजता बंद. आणि त्यामुळे मग प्रत्येकाला म्हणजे ते म्हणत होते चला चला पटकन, चला चला पटकन.
प्रत्येकाच्या सेफ्टीसाठी ते म्हणून की लवकर आम्ही लोकांना पुश करतो की चला चला, खाली चला.
हो, आणि खूप छान वाटलं आता. आता इथून परत आम्ही केबल कार घेणार आणि खाली जाणार, है ना? जसं आलो होतो तसंच जायचं आहे.
हो, आणि आम्ही शेवटचे आहोत आता, आमच्या मागे कोणीच नाहीये.
हो, कोणीच नाही, कोणीच नाहीये, कोणीच नाही. आणि असं नाही आहे का इथं 5 वाजता फक्त लोकच जातील. शॉप्स, ज्यांचे शॉप्स आहेत ते लोक सुद्धा वेळेवर आहे ना त्यांचे शॉप्स बंद करून लगेच जात होते.
हो हो,
चांगलं आहे, चांगलं आहे ना.
तर आता आम्ही रिटर्न चाललो आहोत आणि आता वरती जात होतो तेव्हा तुम्हाला फर्स्ट पार्टमध्ये दाखवलं आणि आता खाली चाललोय तर ते दाखवतोय तुम्हाला.
येस.
आणि इथे थोडंसं वेदर क्लिअर वाटतंय, पण वरती खूप खराब झालं होतं.
हो ना, जर वेदर चांगलं असतं तर अजून स्नोमध्ये खेळलो असतो आपण.
हो ना.
आणि इथे खाली व्ह्यू असा आहे. अरे घाबरते तू?
हा, नंतर खाली पडून जाते.
<laughs>
आणि तुम्हा सगळ्यांचे कमेंट्स वाचते मी, इतके छान छान कमेंट्स आले तुम्हा सगळ्यांचे.
नाही जात. हो, आणि एक चांगली गोष्ट आहे की इथे इव्हन एवढ्या टॉपवरती सुद्धा नेटवर्क होतं. तुम्ही तुमचं मोबाईलचे कनेक्शन ऑन असतात.
आणि हा जो लेक आहे तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं,
आणि जी समोर सिटी आहे ती एंजलबर्ग सिटी आहे, or town, it's a small town. तर आता जवळ आलोय आम्ही आणि छान होता एक्सपिरियन्स, खरंच खूप छान होता. म्हणजे आपण 1 वाजता आलो होतो आणि 5 कधी वाजले कळालंच नाही ना.
कळालंच नाही आपल्याला.
परी मजा आली ना तुला?
हा.
तर आम्ही इथे सोविनियर्स बघतोय आता.
हो तरी. आणि ह्या इथे ठीक आहे, स्वस्त आहेत.
हो हा, इथे स्वस्त आहेत, काही ठिकाणी महाग होत्या. तर हे सोविनियर घेतलेलं आहे मी. चला मग सोविनियर घेऊन झालं मग आता.
आणि तुम्हाला एक आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट दाखवायची आहे. माउंट टिटलीच्या खाली जिथे आपण एंट्री करतो तिथे एक इंडियन रेस्टॉरंट सुद्धा आहे.
हो,
तर हे त्या रेस्टॉरंटचं नाव आहे स्पाइस बिस्ट्रो.
Bistro, yes.
आणि तुम्हाला तिथे वेगवेगळे इंडियन ऑप्शन्स मिळतील, जसे पावभाजी, चिकन टिक्का आणि खूप काही ऑप्शन्स आहे. बघा हे पावभाजी, मँगो लस्सी,
हो, मँगो लस्सी. ते मँगो लस्सी तर पूर्ण मला असं वाटतं सगळीकडेच फेमस आहे.
परत मसाला चाय, चिकन टिक्का.
हो, सगळं आहे, खाऊ शकता.
जर तुम्हाला भूक लागली तर तुम्ही तिथे खाऊ शकता.
आणि इतकं छान अरोमा येतोय ना.
हो, आपल्याला लवकर निघायचं आहे कारण की आपल्याला जायला तिकडे 2.5 तास लागेल आणि अजून बाकीच्या पण गोष्टी करायच्या.
हो, 2.5 तास लागेल. हो हो, चला निघायचं.
येस.
ठीक.
तर आता आम्ही अपार्टमेंटकडे जायला निघालो आहोत आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि मस्त स्नोमध्ये साडी नेसली, भरपूर फोटोज काढले, रील्स शूट केल्या आणि सॉन्गसुद्धा शूट केलं. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.